नमस्कार, मी यमुना कुक विथ यमूमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते गावरान पद्धतीचं मस्त झणझणीत महाराष्ट्रीयन पिठलं. रेसिपीमध्ये डाळीच्या पिठाचं पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, पिठात गाठी न होण्यासाठी काय करायचं हे सांगितल्यामुळं पहिल्यांदा पिठलं करणाऱ्यालाही ते सहज जमू शकेल. पिठलं मी तीन ते चार माणसासाठी करते, त्यासाठी इथं तीन तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन मोठ्या लसणाच्या कुड्या घेतल्यात आणि पाव टीस्पून जिरं घेतलं आहे. याचा मी जाडसर खलबत्त्यात ठेचा करणार आहे. हा ठेचा करून घेतला आहे. इथं मी हलकासा दाबून अर्धा कप बेसन घेतलं आहे, ते या भांड्यात टाकून घ्यायचं. अर्धा कप बेसनसाठी अर्धा कप पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालत चमच्याने हलवत पीठ भिजवून घ्यायचं. कपातलं सगळं पाणी पिठात टाकलं. चमच्याने हलवत पीठ एकसारखं भिजवून घेतलं आहे, अजिबात गाठी नाहीत त्याच्यामध्ये. आता पिठलं करायला घेऊ. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घातले. तेल टाकले, त्यामध्ये पाव टीस्पून मोहरी टाकली. मोहरी तेलात चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली, त्यामध्ये पाव टीस्पून जिरं टाकलं. जिरंही चांगलं फुलू द्यायचं. आता ही चार पाच कढीपत्त्याची पानं टाकलेत. कढीपत्ता तडतडला, आता त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकलाय. हिंग पण फुलवून घ्यायचा. हिंग फोडणीत फुललाय. आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा टाकलाय, तोही फोडणीत परतून घ्यायचा. कांदा एकसारखा हलवत राहायचा. आता त्यामध्ये पाव टीस्पून हळद टाकली, ती फोडणीत मिसळून घ्यायची. कांदा फोडणीमध्ये मऊ करून घ्यायचा. दोन तीन मिनिटं झालेत, कांदा एकसारखा फोडणीत हलवून घेते. कांदा मऊ झालाय. आता त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा केलाय तो घालायचा. तो फोडणीत परतून घ्यायचा, परतून त्याचा कच्चापणा घालवायचा. या ठेच्यामुळेच पिठलं मस्त चविष्ट आणि झणझणीत होतं. ठेचा परतला. आता त्यामध्ये दोन टेबलस्पून जाडसर भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलंय, ते फोडणीत मिसळून घ्यायचं. आता फोडणीमध्ये मेजरिंग कपाने मोजून अडीच कप पाणी घालायचं. हे पहा, दोन कप झाले, हा अर्धा कप. बेसन पीठ भिजवायला अर्धा कप आणि हे अडीच कप. पिठल्यासाठी एकूण तीन कप पाणी घेतलंय. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकली. सुरुवातीलाच कोथिंबीर टाकल्यामुळे पिठल्याला छान स्वाद येतो. आता गॅस मोठा करून पाण्याला खळखळ उकळी आणायची. ही पाण्याला उकळी आली. परत गॅस बारीक करून यामध्ये बेसन पीठ आणि पाण्याचं मिश्रण एकत्र केलंय ते घालायचं. उकळत्या पाण्यात पिठाचं मिश्रण टाकलं की ते लगेच घट्ट व्हायला लागतं, म्हणून ते एकसारखं हलवत राहायचं. बेसन पीठ पाण्यात भिजवून टाकल्यामुळं पिठल्यात गाठी होत नाहीत. आता गॅस बारीक करून कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटं पिठलं शिजू द्यायचं. झाकण काढून मधून मधून पिठलं हलवून घ्यायचं. पाच मिनिटं झालेत, कढईवरचं झाकण काढू. पिठलं छानपैकी शिजलंय.
पिठल्याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी घट्ट नाही किंवा अगदी पातळ नाही. असं पिठलं भाकरीबरोबर भाताबरोबर खायला छान लागतं. हे गावरान पद्धतीचं पिठलं खाण्यासाठी तयार झाले. प्लेटमध्ये सर्व करू. हे गरम गरम पिठलं खायचं कशाबरोबर ते बघू. पिठलं भाकरीबरोबरच खायला छान लागतं. इथं मी ज्वारीची भाकरी केली, सोबत कच्चा कांदा, लिंबू आणि तोंडी लावायला हिरव्या मिरच्या. आता पिठलं कसं झालंय ते टेस्ट करू. यामध्ये आवडत असेल तर कच्चं तेल घालून पण खातात, छान चव येते. पिठलं मस्त झणझणीत झालंय. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.